महाराष्ट्र प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने नाशिक शहरातील दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. यावेळी संघटनेचे नाशिक शहर अध्यक्ष कैलास मारुती चव्हाण, मार्गदर्शक रामदास खोत, संपर्क प्रमुख व महाराष्ट्र राज्याचे महासचिव उपस्थित होते. निवेदनात सांगण्यात आलं की नगरपालिका पेन्शन ही स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत दिली जाते आणि तिचा संजय गांधी निराधार योजना किंवा केंद्र सरकारच्या पेन्शन योजनेशी कोणताही संबंध नाही. त्यामुळे दिव्यांग बांधवांना दोन्ही योजना स्वतंत्र स्वरूपात लाभ मिळायला हवाच, अशी भूमिका मांडण्यात आली. या संदर्भात माजी मंत्री व दिव्यांगांचे हृदयसम्राट म्हणून ओळखले जाणारे बच्चू कडू यांनी स्वतः जिल्हाधिकारी यांच्यासोबत संवाद साधला. तसेच त्यांनी मुख्यमंत्र्यांचे सचिव यांच्याशी दूरध्वनीवरून कॉन्फरन्स कॉलद्वारे चर्चा केली. या चर्चेनंतर स्पष्ट करण्यात आलं की नगरपालिका पेन्शन आणि संजय गांधी पेन्शन या दोन वेगवेगळ्या योजना असून त्यांचा परस्पर संबंध नाही. त्यामुळे दिव्यांग नागरिकांना दोन्ही योजनांचा लाभ घेता येऊ शकतो. दिव्यांग बांधवांनी बच्चू कडू यांच्या मुद्द्यावर घेतलेल्या दप्तर पुढाकाराबद्दल विशेष आभार मानले असून त्यांच्या या सहकार्यामुळे अनेक दिव्यांग कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. यावेळी नाशिक प्रहार शहर अध्यक्ष कैलास चव्हाण, प्रहार सिन्नर तालुका अध्यक्ष संदीप आव्हाड, पंकज बैरागी, सोशल वर्कर ज्ञानेश्वर पठारे, जोशना सोनार, जाधव सर, तबस्सुम शेख, जब्बार शेख, प्रकाश आहेर, मनीषा चौधरी, जब्बार शेख, जोशना सोनार आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी आदेश वानखेडे, नाशिक.